हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आज आहे ना आपण चाललेलो आहोत बाहेर थोडंसं शॉपिंगसाठी. तर तो हा ब्लॉग आहे. तर पहा किती ट्रॅफिक झालेली आहे, खूप अशी ट्रॅफिक आहे. आणि ट्रॅफिक असल्यामुळे ना एस टी वगैरे सर्व सगळ्यालाच ट्रॅफिक आहे. त्याच्यामुळं नारायणगावमध्ये खूप असा मोठा अपघात झालेला आहे. तर आपल्याला आता मी आलेली आहे घरी. त्यानंतर आज आहे ना आपल्याला बनवायचं आहे छान असा केक. तर अगदी म्हणजे विकतच्या प्रीमिक्सपासूनच एकदम एक वीस मिनटात होणारा असा केक आहे. तर फक्त काय करायचं आहे, त्याच्यामध्ये सिंपल असं पाणी ॲड करायचं आहे त्या प्रीमिक्समध्ये आणि याप्रमाणे एका रोटेशनमध्ये आपल्याला फिरवून बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे ना मी एक डिश घेतलेली आहे आणि त्याला आहे ना पूर्ण असं तेल लावून वरती ना मैदा किंवा आपण माझ्याकडं मैदा शिल्लक नव्हता त्याच्या मी तांदूळाचं पीठ त्याच्यावर असं भरभरून घेतले आणि ते सगळ्या बाजूने असं लावून घेतलेलं आहे. तर असं ला फिरव फिरवून लावायचं आहे. तर लावून झाले, त्यानंतर ह्याच्यात पाहिजे तसं मी पाणी ॲड करत आहे आणि फिरवत आहे. तर छान असं ह्याला आपण फिरवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये काहीच आपल्याला ॲड करायचं नाही, फक्त मी थोडंसं असं तेल ॲड केलेलं आहे आणि त्या कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, त्याच्यावर ही डिश मी वरून ठेवून देणार आहे. तर या पद्धतीचा आपल्याला बॅटर बनवायचा आहे. खूप छान असा केक होतो आणि आरामात दोन तीन दिवस आपल्याला तो खाता येतो. तर लहान मुलांना ठीक आहे, बाहेरून वगैरे किती दिवसाचं असतं काय ते आणण्यापेक्षा हे खूप छान आहे. तर या पा या पद्धतीने ना आता मी इथं केक ठेवला आहे. तर मस्त अशी गरम कर कढई आधीच गरम होऊन द्यायची, नंतर ठेवायचा आणि एक वीस मिनटं आहे ना केक चांगला असं हे होऊन द्यायचा. तर पहा सुरीला अजून लागून येते, तर अजून आपला केक काही चांगला इतका बेक झालेला नाही आहे. तर चांगला असा हे होऊन देते आणि मग नंतर गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड पडला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पहा इथे ना ठेवलं आहे आता मी हे करून आणि वरून आता कढई ठेवून देते, कारण आहे ना ताटाला म्हटलं खालून चिटकन कढई कशी जरा त्याला फुगायला वगैरे चांगलं हे मिळतं. त्यानंतर मी बाहेर आलेले होते, मल्हारला म्हणजे स्कूलला गेलेला होता तो ते शाळेतून आणण्यासाठी. तर पहा त्याचे मित्र इथे कसे भारी मस्त चालले होते. मी इकडून येतो चालले होते, तो तो निम्म्या रस्त्यापर्यंत आला होता. तर छान असे गळ्यात हातबीत घालून ते चाललेले आहेत. तर किती छान ना ते लहानपण, किती भारी वाटतं.
अरे गळ्यात हात घाला ना, तुमचा व्हिडिओ काढून टाकायचा आहे.
तर आपण पण लहान असताना हे असंच करायचं. तर बघा कसं चाललंय ह्यांचं मस्त.
संध्याकाळी संध्याकाळी.
तर अगदी घरापर्यंत येईपर्यंत त्यांनी गळ्यातले हात काढलेले नव्हते.
तर मस्त रम्य ते बालपण. तर चला त्यानंतर मग मी घरी आले.
तर पहा, छान असा हा बनवून तयार.
मग त्याला द्यायचा होता मला खायला गरम गरम म्हणजे केक.
थोडंसं पाणी.
तर मी बनवूनच ठेवला, म्हटलं नंतर काढून घेतो, म्हटलं दे. तर छान बघा थोडंसं पीठ माझ्याकडून जास्त झालं, त्याच्यामुळं खालच्या बाजूने लागले, पण काही हरकत नाही.
किती छान असं केक आहे, मस्त है ना.
माझ्याकडं काय ते पेपर वगैरे जर असतं तर आणखीच छान झाला, म्हणजे खाली अजिबात हे नसतं आलं, पण खायला एक नंबर लागतो हा केक.
ठेवलेला आहे, ठेवून घेतलं. मागच्या बाजूने पाहू शकताय असा केक बेक झालेला आहे आपला.
तर किती स्पॉन्जी वगैरे आणि काहीच त्याला लागत नाही. तर चॉकलेट प्रीमिक्स आहे, चॉकलेट प्रीमिक्स आहे तर आपण कुठलंही वापरू शकता सेम या पद्धतीने.
इझी असा तो.
आणि जर याच्यामध्ये तुम्हाला जर वेगळं म्हणजे हे करायचं असेल, जर काही टाकून वगैरे, तर आपण थोडी त्याची सजावट पण करू शकतो कट करून. तर एकदम सोप्या पद्धतीने हा केक होतो. पहा किती स्पॉन्जी झाला आहे मस्त.
केक बनवून तयार आहे.
तर खायला पण एकदम छान लागतो.
थोडीशी जाडी
तर मी नेहमी या पद्धतीने केक करत असते, अगदी झटपट, काहीच लागत नाही ह्याला.
त्याला पहिले थंड होऊ दे जरा.
पहा जर आपल्याला कमी वेळ असेल केक बनवायचा असेल त्यांसाठी हा बेस्ट ऑप असा ऑप्शन आहे.
मस्त आहे.
तर झालाय बनवून तयार. तर त्यानंतर आहे ना मी आता आहे ना इथं म्हणजे बाकीची पण मी कामं करायची होती.
किती मस्त अशी जाडी आहे है ना.
तर इथं ना मूग होते थोडेसे, तर मी आप्याचं भिजत घातलं होतं. मला आप्पे पण बनवायचे होते, त्याच्यामुळं मग मूग थोडे लागत होते आप्प्यांसाठी, म्हणून मी ते थोडेसे म्हटलं ऊन पण द्यावं आणि बाकीचे भिजत घातले. तर माझे कपडे वगैरे धुवून झाले होते, तर कपडे वगैरे सुकायला घालते आणि त्यानंतर मग बाकीची कामं आहेत ती करून घेते. तर थोडासा आज उशीरच झाला होता. बाकीची जरा थोडी बेडशीटं वगैरे घरातली साफसफाई मी शनिवारची करत असते. शनिवारी आणि अमावस्येला घरातील साफसफाई केलेली चांगली असते, त्याच्यामुळं मग त्या दिवशी घर आवरून घेते, जे काही एक्स्ट्राची कामं असतील ती करून घेत असते. तर इतका वारा सुटला आणि एवढी थंडी पण आणि त्यात वारा पण अक्षरशः आहे ना एवढं नको नको होतं. तर मी मस्तपैकी ना टेरेसवरच जाऊन बसते, छान ऊन लागतं. ओट्यावर पण ऊन येतं, पण काय होतं इकडून आहे ना थोडंसं असं ऊस असल्यामुळं जरा भीती वाटते. तर कपडे वगैरे सुकवून झाले. त्यानंतर आहे ना बाहेर पहा आता थोडंसं आहे ना इथं मी हे टाकले, लसूण लावलं आणि त्याच्यामध्ये भाजी टाकली पुन्हा, तर ती पण काढायला आली आहे आणि जरा गवत झालं तर म्हटलं ते पण घ्यावं काढून. तर ही कामं आपल्या फावल्या वेळेस जरा केली का बरं पडते. त्यानंतर इकडे ना आंबा आहे, तर आंब्याचं घेतलेलं आहे कलम करून. तर पहा तर आंब्याचं कलम कसं केलं आहे, तर आहे ना काय करतात, आंब्याची जी दुसऱ्या झाडाची ज्या ज्या झा ज्या म्हणजे ज्या आपल्याला आंब्याचं कलम करायचं आहे त्याची फांदी आणून त्याच्यामध्ये थोडीशी अशी मधून कट मारतात, त्याच्यामध्ये ते टाकतात आणि प्लस चिकट टेप असतं ना त्याने हे करून टाकतात. तर पहा ना इकडे आहे ना म्हणजे मी खूप हे लावलेले आहेत पपया. आणि त्यानंतर आहे ना पपयाची अशी मी खाऊन वगैरे टाकलेले जी बिया असतात ते एका खड्ड्यात टाकून द्यायची आणि त्याच्यापासून खूप अशी पावसाळ्यात रोपं बनली, मग जागजागी लावून दिल्यात. तर घालतो आम्ही त्याला पाणी दिवसाआड. तर छान अशा आल्यात पहा. अगदी एका पपईला आहे ना फुलं म्हणजे फळं पण आली छोटी छोटी अशी. तर त्यानंतर आता चिक्कूला पण रोज पाणी घालावं लागते. चिक्कूला पण खूप चिक्कू येतात आणि मस्त लागतात एकदम, आणि कुठल्याही प्रकारची औषध फवारणी नसते. त्यानंतर इथं पहा मी अशा लाजोळाच्या बिया आणून टाकून दिल्या होत्या, छान लाजोळाची झाडं आल्यात. तर तर इथं पण आहे ना आता हा पाला वगैरे पडतो ना, ह्याचं पण छान असं हे होतं. पा तो पाला आपण एकत्र केला आणि पाणी दिलं तर पाणी म्हणजे खूप दिवस असं हे होतं. तर त्यानंतर पहा हे गवत वगैरे आता काढून घेते एक दिवस. आणि प्लस मेथीमुळं म्हटलं राहू द्या, थोडी मेथी झाली मोठी का सगळंच गवत वगैरे काढून घ्यावं, त्याच्यामुळे हे ठेवलं आहे तसंच. तर चला तर आहे ना काय करा, व्हिडिओ आवडले असेल ना एक लाईक नक्की करत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी, आणि शेअर करा. तर पहा ह्या ह्याला दिला केक कट करून, तो आपला खातोय. ते काय आपलं थोडं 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 त्याचं हळूहळू जेवण, मग ते तो खात होता त्या टी व्ही पाहता पाहता.
दाखव काय खातो.
आता त्याचा थोडासा अभ्या अभ्यास वगैरे घ्यायचा आहे, तर मग अभ्यास वगैरे घेते आणि त्यानंतर बाकीची जी कामं आहे ती उरकून घेते. तर इकडं देवपूजा वगैरे सकाळी केली होती आणि बा इकडं बाकीचं त्यानंतर आहे ना
भाकर घेते तू, भाकर आहे इकडे असं धरायचं की लय लांब नको धरू, जवळ धर, मग नंतर ते दाखवायचं ते.
त्यानंतर इथं आहे ना संध्याकाळी पाणीपुरी, तर रगडा वगैरे करून ठेवला, तिखट पाणी केलं, गोड पाणी केलं आणि पुऱ्या वगैरे विकतच आणलेलं होतं, ते फक्त तळून वगैरे घेतलं आणि त्यानंतर असं करून घेतले.
पाणीपुरीचा आपण एक व्हिडिओ नाही टाकला ना. कर पॉज, कर पॉज. माहिती कुठं करतात? हा, थांब ना जरा, त्याला पहिले.
तर ह्या आहेत ना म्हणजे तळून घेतलेल्या आहेत ना, त्या रव्याच्या असतात ना, ते खूप छान होतात. तर या पद्धतीने पहा कांदा वगैरे बारीक कट करून मस्त असं करून घेतले, फक्त टॅमॅटो नव्हतं टाकलेलं. तर छान असं हे पाणी वगैरे झाले. तर अगदी हॉटेल स्टाईल. तर ह्याच्यामध्ये ना मी वाटाणा, सफेद वाटाणा आणि चणे चणे घातले होते भिजत, तर त्याचा मी छान असा रगडा केलेला होता. तर मस्त रगडा एकदम आहे ना बाहेर जशी होती ना ठेल्यावर त्याच पद्धतीने ही पाणीपुरी झालेली आहे, खूप छान. तर असं अधूनमधून मी करत असते बारीक शेव.